नमस्कार, हाय फ्रेंड्स. न्यूज एटीन लोकमतच्या या फेसबुक लाईव्ह, यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इतक्या राजकीय घडामोडी घडतायत ज्या दररोज तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर पाहताय. आमच्या वेबसाईटवर आम्ही तुम्हाला त्याचे सगळे अपडेट्स देतोय. नेमकं राज्यामधलं लोकसभेचं इलेक्शन कसं होणार, निवडणुका किती रंगतदार असणार, कोण कुठल्या पक्षात जाणार, कुणाला उमेदवारी मिळणार आणि कुणाला किती जागा मिळणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता अजूनही अनुत्तरितच आहेत. आजच्या या क्षणाला सगळ्याच पक्षांच्या महत्त्वाच्या बैठका सुरू आहेत. त्याचबरोबर शिवसेनेची सुद्धा पहिली यादी जाहीर होणार आहे. त्यामुळे या पहिल्या यादीमध्ये कुणाचं नाव असणार, शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये शिंदे नेमकं काय बोलणार. दुसरी आता या महायुतीमध्ये उडी घेतली आहे ती म्हणजे राज ठाकरे यांनी. तर राज ठाकरेंच्या एंट्रीमुळे नेमकं आता राजकारण महायुतीचं बदलणार का, असे अनेक प्रश्न खरं तर उभे राहिलेले आहेत. कारण पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीनं राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवण्याचं धोरण ठरवलेलं आहे आणि यासाठी आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून नवा मित्र हा जोडला गेलाय. मनसेला आता मुंबईमधल्या दक्षिण मुंबईची जागा दिली जाण्याची चर्चा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी राज ठाकरे सुद्धा पोहोचलेत. त्यांच्यात सुद्धा एक महत्वाची बैठक चालू आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा यामागे नेमकं काय दडलेलं आहे हे सगळं जाणून घेणार आहोत. आमचे सहकारी उदय जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदयला सुद्धा आपण फेसबुक लाईव्ह मध्ये जॉईन करतोय. उदय, अनेक प्रश्न अजूनही राज्यातली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनुत्तरितच आहेत. सगळ्यात आधी शिवसेनेची आज पहिली यादी जाहीर होतीये. अनेकांना खरं तर निराशा सुद्धा होऊ शकते. अनेकांसाठी एक नव नवं राजकारण किंवा नव्या सामना जो आहे तो त्यांना करायला लागण्याची शक्यता आहे नव्यानं. आणि या महायुतीमध्ये आणखी एक मित्रपक्ष जोडला जातोय तो म्हणजे मनसे. त्यामुळे ह्या संपूर्ण महायुतीचं राजकारण लोकसभा निवडणुकीत कसं पाहायला मिळेल, आजच्या मेळाव्यात शिंदे नेमकं काय बोलणार आहे?
म्हणाली, शिवसेनेचा वरळी इथल्या एन एस I डोममध्ये होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या ताज लँड हॉटेलमध्ये आहे. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे देखील आहेत. एक हाय व्होल्टेज मीटिंग जी आहे ती होती आहे. महायुतीमध्ये एक नवा भिडू जो आहे तो सहभागी आपल्याला, मात्र ते गणित प्रत्यक्षात उतरणार का हे आज आणि उद्या ज्या महत्त्वाची बैठक आहे त्यामधून स्पष्ट होणार आहे. मी आता वरळी इथल्या एन एस सी I डोमच्या आहे. थोड्याच वेळात शिवसेनेचा मेळावा सुरू होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलं ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेमकं काय मार्गदर्शन करणार आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि या बैठकीमध्ये शिवसेनेची लोकसभा निवडणुकीसाठीचं नेमकं रणनीती जी आहे ती काय ठरते याकडे पाहावं लागणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रातले एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा सहभाग आहे महायुतीमध्ये, तर दुसरीकडे विरोधामध्ये महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुती जी आहे ती देखील ते एकवटताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेही छोट्या मोठ्या फरकाने मतांचा फटका बसू नये या दृष्टिकोनातून नियोजन जे आहे ते करताना महायुतीचे नेते जे आहेत ते करताना पाहायला मिळतात मिळतात आणि त्याचमुळे मनसेचा जो सहकार्य जे आहे महायुतीमध्ये ते घेतलं जात असल्याची माहिती मिळते आहे. मनसेचा सहभाग का महत्त्वाचा आहे? कारण मनसेची जी मतं आहेत ती काही ठिकाणी काही मतदारसंघांमध्ये निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. जर आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा जर आढावा पाहिला तर मनसेने बऱ्यापैकी मतं घेतली होती. त्यांचा उमेदवार जरी विजयी झाला नसला तरी एक वोट कटर म्हणून मनसेकडे पाहिलं जात होतं आणि तेच वोट कटरची जी मतं आहेत ती निर्णायक ठरू शकतात. त्याचमुळे मनसेचं महत्त्व जे आहे सध्याच्या राजकारणामध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कुठेही छोटा मोठा मतांनी सुद्धा दगाफटका जो आहे तो होऊ नये या दृष्टिकोनातून नियोजन जे आहे एक महायुतीकडनं करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासाठी महायुती जी आहे ती रणनीती ठरवताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आज जी महत्त्वाची बैठक होते ताज लँड्स हॉटेलमध्ये, त्या ताज लँड हॉटेलमध्ये सुद्धा जी बैठक होते त्या बैठकीकडे देखील सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लागलेलं आहे आणि या बैठकीमधून मनसेचा सहभाग निश्चित होतोय का हे पाहावं लागणार आहे. कारण मनसेची इच्छा आहे की त्यांचं जे रेल्वे इंजिन आहे त्या रेल्वे इंजिनावर उमेदवार जो आहे तो उभा राहावा.
हम्म
मात्र भाजपकडे केला जात आहे की कमळाच्या निवडणूक चिन्हावरती मनसेचा उमेदवार जो आहे तो उभा करावा, सहभाग जो आहे तो महायुतीमध्ये करावा. मात्र मनसे तितकीशी तयार नसल्याचं देखील दिसून त्या दृष्टिकोनातून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सर्व पदाधिकारी बैठक देखील बोलवलेली आहे. त्या बैठकीत नेमका काय निर्णय होतोय मनसे पक्षाचा ते आपल्याला पाहावं लागणार आहे. तर इकडे शिव
निश्चितच उदय, मात्र लोकसभेची शिवसेनेची पहिली यादी अजूनही जाहीर झाली नाही. लोकसभेला शिवसेनेनं म्हणजे शिंदे सेनेनं जी आकडेवारी त्यांना हवी होती किंवा ज्या जागा जितक्या हव्या होत्या तितक्या त्यांना मिळाल्या आहेत का? कारण राज ठाकरेंच्या एंट्रीमुळे, मनसेच्या एंट्रीमुळे अजित पवार किंवा शिंदे गटाची कोणती तरी एखाद दोन जागा कमी होण्याची सुद्धा शक्यता आहे.
म्हणाली मनसेच्या एंट्रीच्या आधी महायुतीचं जे मतदारसंघाचं जे समीकरण होतं ते अठ्ठेचाळीस पैकी भाजपा अठ्ठावीस, शिवसेना पंधरा किंवा सोळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचं चार किंवा पाच असं जे गणित आहे ते जुळून आलं होतं.
हम्म
मात्र आता मनसेच्या सहभाग सहभागामुळे हे गणित जे आहे ते थोडंसं बदलू शकतं. कदाचित शिवसेना जी आहे त्यांच्या कोट्यात जागा आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ जो आहे तो सोडावा लागणार आहे मनसेसाठी.
मनसे कुठल्या जागासाठी तयार होते हे देखील पाहावं लागणार आहे. मनसे उमेदवार बाळा नांदगावकर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते जवळपास दहा वर्ष शिवसेनेत असताना जिल्हा संपर्क प्रमुख होते शिर्डीचे, त्यामुळे शिर्डीमध्ये त्यांचा अनुभव आहे. त्याचबरोबर दक्षिण मुंबई हा त्यांचा होम पिच आहे. माझगावमध्ये माजी गृहराज्यमंत्री देखील बाळा नांदगावकर हे राहिलेले आहेत.
हम्म
मात्र आता शिवसेनेचा हा पारंपरिक गड आहे, त्यामुळे आता शिवसेना हा मतदारसंघ सोडणार का हे हे देखील पाहावं लागणार आहे. नेमकं कुठलं गणित जुळवून आणतात हे नेते मंडळी हे आता पाहावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जी शिवसेनेची मेळावा होत आहे त्या मेळाव्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण शिवसेनेच्या वाट्याला जे एकूण पंधरा किंवा सोळा जे मतदारसंघ येत आहेत, जवळपास तेरा लोकसभा मतदारसंघ हे निश्चित मानले जात आहेत. त्यापैकी अधिक ज्या जागा ज्या आहेत त्या देखील शिवसेनेला मिळणार असं सांगितलं जात आहे. शिवसेनेच्या अधिकच्या जागा मिळणार जिथे सध्या शिंदे उदाहरणार्थ ठाणे असेल, संभाजीनगर असेल आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, या लोकसभा मतदारसंघ जो आहे ते शिवसेना दक्षिण मुंबई जो आहे तिथे आहे आपलं प्राबल्य राखू नये, त्यामुळे तो देखील लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशा आग्रही भूमिका जी आहे शिवसेनेची.
हम्म
आता नेमकं या सगळ्या जागा वाटपाच्या एकूण चर्चेमध्ये नेमकं शिवसेनेच्या वाटेला कोणते आणि किती लोकसभा मतदारसंघ सुटतात हे पाहावं लागणार आहे. विशेषतः त्या ठिकाणी देखील शिवसेने त्यांच्या उमेदवारांची जी आहे ती चाचपणी जी आहे ती सुरू केलेली आहे. त्यानंतर आता शिवसेना काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच उदय, मात्र आहे ना जागा वाटपाबाबत जर बोलायचं झालं तर चर्चा अशा सुद्धा आहेत की काही ठिकाणी भाजपचं चिन्ह असणारे उमेदवार शिवसेनेचा असू शकतो, त्यामुळे अशा वेळेला शिवसेनेची कदाचित कोंडी पण होऊ शकते. भाजपच्या चिन्हावर शिवसेनेच्या उमेदवाराला लढावं लागू शकतं. यामध्ये ठाण्याचं सुद्धा खरं तर नाव घेतलं जात आहे. ठाणे हा शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो.
मनाली जी जागा वाटप आहे त्याचबरोबर उमेदवारांची जी अदलाबदल सुरू आहे ते देखील तितकंच खरं आहे. मात्र कुठल्या मतदारसंघात त्याकडे जर आपण लक्ष तर एक रामटेक हा लोकसभा मतदारसंघ जो भाजपकडनं मागितला जात आहे, त्या संदर्भात शिवसेनेमध्ये मतमतांतर आहे, चर्चा देखील सुरू आहे. कारण विद्यमान खासदार जे आहेत कृपाल तुमाने हे शिवसेनेमध्ये आहे, त्यामुळे आता शिवसेना त्या संदर्भात काय निर्णय घेते हे पाहावं लागणार आहे. जर का भाजपला रामटेक लोकसभा मतदारसंघ दिला तर विद्यमान खासदार जे आहेत ते भाजपच्या कमळ चिन्हावरनं तिकडे भाजपकडनं उभे हे पाहावं लागणार आहे.
हम्म
दुसरं आहे शिरूर लोकसभा मतदार खासदार जे आहेत हे शिवसेनेमध्ये सध्या ते राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर उमेदवार म्हणून उभे राहतात का याचा देखील आज आणि उद्या होणार आहे. दुसरं चिन्ह जे आहे ठाण्याचं, ठाणे हा लोकसभे लोकसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला समजला जातो. तिथले विद्यमान खासदार भले शिवसेनेमध्ये नसले तरी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा होमपेज आहे, तिथे बालेकिल्ला आहे. ठाणे महापालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका असेल, इथले सर्वाधिक नगरसेवक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. त्यामुळे साहजिकच हा बालेकिल्ला असलेला ठाणे जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेकडे असणार आहे आणि शिवसेनेचाच उमेदवार तिथे असणार आहे. तिथे भाजपने जी आहे ती काहीशी अदलाबदल तिथे देखील केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. ठाण्या ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेला दिलाय आणि त्या बदल्यामध्ये उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ जो आहे जिथे विद्यमान खासदार हे शिवसेनेचे, तो लोकसभा मतदारसंघ तो भाजपने मागून घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे मुंबईतला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ हा भाजपला ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेला दिला जाईल असं सांगितलं जातं. त्याबद्दल एक प्रकारे निश्चिती जी आहे ती झालेली आहे. म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील सध्या ठाकरे गटाचे खासदार विद्यमान विनायक राऊत हे खासदार आहेत. तो मतदारसंघ जो आहे तो शिवसेना मागण्यासाठी आग्रही. तिथे उद्योग उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे तिथे निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्यासाठी हा मतदारसंघ शिवसेना भाजपकडनं मागत आहे. भाजपने देखील तिथे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना तिथे निवडणूक लढवण्याची तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे.
हम्म, हम्म.
नारायण ट्विट देखील केलेलं आहे की जागा आम्ही लढवणार, म्हणजे भाजप लढवणार असं सांगितलं. मात्र तळकोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी जर लढाई झाली तर ती तुल्यबळ होऊ शकते. जर का कमळ विरुद्ध मशाल निवडणूक झाली तर तिथे संघर्ष आहे, स्पर्धा काही एकांगी होऊ शकते. चित्र जे आहे जाणकार जे ते व्यक्त करतात. तो लोकसभा मतदारसंघ कोणाचा याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणा
अगदी बरोबर आहे उदय. या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा एकतर येतो तो म्हणजे ज्या उमेदवाराला तिकीट मिळणार नाही त्या उमेदवारासाठी किंवा त्या नेत्यांसाठी शिंदे कसं त्यांची मनधरणी करणार, कशी त्यांची समजूत काढणार, कारण अनेक अपेक्षा घेऊन शिंदे सेना जी आहे ती खरं तर ठाकरेंच्या पक्षापासून किंवा त्या गटापासून विभक्त झाली होती.
खरं तर हा प्रश्न खूप जटिल आहे की विद्यमान खासदारांचा काय करायचं. जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या जागी जर अन्य उमेदवार उभा राहिला किंवा तो लोकसभा मतदारसंघ जर भाजपला किंवा अन्य पक्षाला दिला तर विद्यमान खासदाराचं काय करायचं? त्यासाठी त्यांचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते विधान परिषदेचे आमदार म्हणून करण्यात येईल असं देखील आश्वासन जे आहे त्या विद्यमान खासदारांना देण्यात आलेलं आहे. त्यावरती विद्यमान खासदार हे समाधानी होत आहेत का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे आज जी बैठक होईल यामध्ये एकीकडे शिंदेची यादी समोर येण्या येण्याचं निश्चित झालेलं आहे आणि दुसरीकडे राज ठाकरे सुद्धा आज काही घोषणा करतील का? कारण अमित शहांच्या मीटिंग नंतर त्यांनी मुंबईमध्ये त्यांच्या नेत्यांची सुद्धा खरं तर बैठक बोलावलेली होती शिवतीर्थावर, पण त्याआधी त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे.
अगदी बरोबर आहे. सध्या शिंदे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांची ताज, त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची वरती मनसेच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय हाच घेतला जाणार आहे की आपण भाजपच्या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवायची की आपल्या स्वतःच्या पण मनसेच्या रेल्वे इंजिन या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवावी या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जी दिल्लीमध्ये बैठक झालेली त्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली या संदर्भात देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे त्यांच्या विश्वासू पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत आणि या चर्चेमधून नेमका काय निर्णय जो आहे तो मनसेचे पदाधिकारी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे निर्णय घेत आहेत हे खरं तर पाहावं लागणार आहे. अमित शाह यांनी जी ऑफर दिलेली आहे ती ऑफर मनसे अध्यक्ष स्वीकारणार का, का त्यात थोडासा बदल करून अन्य पर्याय जो आहे तो स्वीकारला जातोय का हे आता पाहावं लागणार आहे.
अगदी बरोबर आहे उदय. रिपोर्टर म्हणून, जर्नलिस्ट म्हणून यंदाची निवडणूक कव्हर करताना अनेक वेगवेगळ्या घडामोडी पाहायला तुम्हाला देखील मिळत असतील, कारण जो काही जागा वाटपाचा तिढा जो आहे किंवा उमेदवारी जी आहे, पक्ष फुटणं जो प्रकार आहे तो यंदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. दुसरीकडे आपण ठाकरे गटाचं जर पाहिलं तर तिकडे सुद्धा कोल्हापूरची जागा त्यांना सोडावी लागलेली आहे, मात्र सांगलीची सोडणार नाही. सांगलीमध्ये आपण बाय हुक और कुक ती जागा निवडून आणायचीच असा पण सुद्धा त्यांनी केलेला आहे.
म्हणाली महाविकास जर आपण समजून घ्यायचं ठरलं तर सर्वाधिक जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब मिळणार आहेत. त्यांनी जवळपास तेवीस जागांवरती दावा जो तो केलेला आहे, त्यापैकी एका दुसरी जागा जी आहे ते शिवसेना पुरस्कृत उमेदवाराला दिली जाईल असं देखील त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला देखील ही जागा जी आहे काही जागा सोडण्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जो आहे तो विचाराधीन असं सांगितलं जात आहे. काँग्रेसला जवळपास अठरा ते सोळा जागा ज्या आहेत ते दिल्या जातील आणि उर्वरित ज्या आहेत नऊ ते दहा जागा या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या जागेला ज्या ते दिल्या जातील. आता दुसरे जे घटक पक्ष आहेत ते म्हणजे स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे शेट्टी यांना कुठे जागा दिली जाणार, तर त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आग्रही भूमिका ठेवली आहे.
हम्म
त्यानंतर त्यांची मातोश्री पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या देखील बैठक जी आहे ती मधून त्यांना ऑफर जी आहे उद्धव ठाकरे यांनी दिलेली, पुरस्कृत उमेदवार म्हणून तुम्ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उभे राहा आणि तुम्हाला तिथून आम्ही निवडून आणू असं जे आहे ठाकरे गटाकडे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आता त्या एकूण सगळ्या प्रस्तावावरती स्वतः राजू शेट्टी हे माजी खासदार राहिलेले आहेत त्याच मतदारसंघातून, ते कितपत तयार होतात हे पाहावं लागणार आहे, कारण त्यांनी देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती बोलवलेली आहे. ते शिवसेनेचा प्रस्ताव जो आहे ठाकरे गटाचा प्रस्ताव हे मान्य करतात का हे आता पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी एक निर्णायक भूमिकेमध्ये आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडी नेमकं काय करते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाविकास आघाडीने त्यांना चार लोकसभा मतदारसंघाची ऑफर दिलेली आहे, ती ते स्वीकारतात का हे पाहावं लागणार आहे, कारण वंचितने जवळपास सात ते आठ जवळपास दहाहून अधिक काही पहिल्यांदा त्यांनी दहा जागांची एवढ्या मोठ्या जागांची मागणी पूर्ण करते का हे पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म
मात्र माहिती मिळते सूत्रांकडून त्यानुसार त्यांना चार जागांची ऑफर जी आहे ती दिलेली आहे. चार जागांच्या पुढे त्यांना जागा वाढवून जी आहे त्या दिल्या जाणार नाही आहे. त्यामुळे वंचित आता काय निर्णय घेते हे देखील पाहावं लागणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये अत्यंत निर्णायक आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस जर मता एकूण मतांचं गणित पाहिलं तर वंचित हा देखील एक खूप मोठा वोट कटर जो आहे तो म्हणून समोर आलेला आहे. सोलापूरची जागा असेल किंवा इतर लोकसभा मतदारसंघ असेल तिथे त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव केलेला आहे आणि पराभव हा वंचितमुळे झालेला आहे हे मतांच्या गणितामुळे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे वंचितची भूमिका देखील महाविकास आघाडीमध्ये अत्यंत महत्त्वाची असणार आहे.
निश्चितच, आणि त्यामुळे सुद्धा या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. आता तुर्तास शिवसेनेचा शिंदे घेणार असलेला मेळावा, शिंदे या मेळाव्यामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, खासदारांना काय संबोधणार आणि दुसरीकडे शिवसेनेची पहिली यादी आज जाहीर होणार आहे. तर शिंदे सेनेची ही जी पहिली यादी असणार आहे, यादीमध्ये कुणाकुणाच्या नावांवर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे, या सगळ्या अपडेट, सगळ्या घडामोडी उदय तुमच्याकडनं आपण जाणून घेत राहणार आहोत. तर आमचे प्रतिनिधी माझे कलिग उदय जाधव आपल्याला सविस्तर अपडेट्स देत होते आणि न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही या सगळ्या घडामोडी खरं तर पाहताय, कारण महाराष्ट्रातल्या राजकारणात दर दिवशी प्रत्येक मिनिटाला कोणती ना कोणती राजकीय घडामोड आणि राजकीय अपडेट आपल्या समोर येते. या सगळ्या बातम्या तुम्हाला वेबसाईट आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम, आमच्या एक्सवर म्हणजे ट्विटरवर आणि फेसबुकवर सुद्धा पाहता येणार आहे. त्यामुळे लॉग इन आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता फेसबुक लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबतोय.